मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक NANDURBAR. शहादा पोलीस स्टेशनमध्ये 14 तारखेला एक मिसिंग दाखल होती. त्या मिसिंगच्या तपासाच्या दरम्यान डायल 112चे कॉलवरून एक अर्धवट जळालेली प्रेताबाबत माहिती मिळाली होती 16 तारखेला. ते मिळालेली प्रेत जे होती ते त्या मिसिंग व्यक्तीची मॅच झाली असून त्यांचे जे परिवारजनक आहे त्यांची तक्रारीवरून कलम 302, 201 अन्वये 17 तारखेला एक खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. <clears throat> त्या गुन्ह्याचे तपासादरम्यान वेगवेगळी तपास पथक, प्रभारी अधिकारी, शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री शिवाजी बुधवंत, स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री किरण खेडकर, अपर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पवार यांचे बारकाई पर्यवेक्षणावर वेगवेगळे पथक उज्जैन, सुरत, मुंबई असा जाऊन आरोपींना 2 दिवसामध्ये त्यांना ताब्यात घेतले. आज रोजी एकूण 4 आरोपी पोलिसांचे ताब्यात आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि 2 विधी संघर्ष बालकही या गुन्ह्यामध्ये सामील आहे. यामध्ये मुंबई पोलीसचे Crime ब्रांचचे युनिट क्रमांक 11 यांचे अधिकारी यांचा आम्ही विशेष अभिनंदन करतो. त्यांनी या गुन्ह्याचे आरोपी ताब्यात घेण्याकरिता NANDURBAR पोलीस विभागाची मदत केली होती आणि आमचे जे सर्व स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार आहे त्यांनी खूप मेहनत करून हा गुन्हा उघडकीस आणला होता, तर त्यांचेही विशेष करून अभिनंदन. कौटुंबिक वादामुळे हा गुन्हा घडला असा प्राथमिक दर्शनी दिसत आहे. याच्यामध्ये पूर्वतयारी होती आणि कट रचण्यात आला होता, म्हणून याच्यामध्ये 120 बी कलम IPCचे कलम पण लावण्यात आलेले आहे आणि पुढचा तपास श्री शिवाजी बुधवंत, पोलीस निरीक्षक, शहादा पोलीस स्टेशन यांच्याकडे आहे. नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक NANDURBAR. शहादा पोलीस स्टेशनमध्ये घडलेला खुनाच्या प्रकरणमध्ये जे डिटेक्शन झाला होता, तत्पूर्वी त्या प्रेताबद्दल एक सक्रिय नागरिक श्री किरण यशवंत चौहान, राहणार नांद्रे, शहादा यांनी सूझबूझ दाखवून जसं त्यांना प्रेत दिसला त्या अनुषंगाने त्यांनी डायल 112वर फोन करून पोलिसांना अवगत केला. त्यांचे सक्रियता आणि सूझबूझमुळे पोलिसांना तात्काळ घटनास्थळावर पोहोचण्यात आला आणि या गुन्ह्यामध्ये तत्काल प्रगती झाली. तर अशा पद्धतीने श्री किरण चव्हाणनी केलेला डायल 112चा कॉलबद्दल त्यांचा मी मनापूर्वक आणि पोलीस विभागाकडून अभिनंदन करतो आणि सर्व नागरिकांना विनंती करतो की काही घटना काही आपल्याला असं संशयित वाटला तर काही इतर क्षुल्लक कारणावरून ते भांडण किंवा काही मोठी घटना होण्याची संभावना, काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न, काही अवैध रित्या घडणारी गतिविधी यांच्यावर आपल्याला पोलिसांच्या तात्काळ जर हस्तक्षेप आणि तिथे त्यांच्या लक्ष येण्याची जे काही गरज आहे ते जर आपल्याला करायचं असेल तर नक्की आवर्जून डायल 112चा आपण वापर करा. पोलीस तात्काळ तिथे पोहोचून त्या घटनेचा आणि त्या संबंधित विषयाचा निपटारा करण्याचा कायदेशीर पद्धतीने प्रयत्न करतील. सर्वांना धन्यवाद. जे प्रेत होता ते 16 तारखेला संध्याकाळी त्याच्याबद्दल आपल्याला कल्पना आली होती आणि दुसऱ्या दिवशी गुन्हा दाखल झाला होता आणि तब्बल 48 तासामध्ये आपल्याला आरोपी ताब्यात होते आणि त्यासाठी टीम वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रयत्न केले होते आणि त्यांना त्यांची मेहनतीचं यश मिळालं. Thank you.